नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मी आमदाराचा पुतण्या आहे म्हणत नो एन्ट्रीमध्ये गाडी घुसण्याचा प्रयत्न, चाकणमध्ये वाहतूक पोलिसांशी हुज्जत. मी आमदाराचा पुतण्या आहे अशी बतावणी करत एका फॉर्च्युनर कारचालकाने चाकण परिसरात वाहतूक पोलिसांसोबत खुलेआम हुज्जत घातली व नो एन्ट्री मार्गावरून जाण्याचा हट्ट धरत त्याने केवळ वाहतूक नियमांचा उल्लंघन केलं नाही, तर सरकारी कर्मचाऱ्यांना उद्दामपणे धमकावत शिवीगाळही केली. या प्रकारामुळे परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. ही घटना रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास चाकणमधील माणिक चौकात घडली आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार लक्ष्मण अनाजी सांगडे यांनी चाकण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून मयूर काळे याच्याविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली असून या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील कारवाई सुरू केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हवालदार सांगडे हे रविवारी सकाळी माणिक चौकात वाहतूक नियंत्रणाच्या ड्युटीवर होते. त्याचवेळी फॉर्च्युनर गाडी नंबर एम एच चौदा एम के सत्त्याण्णव सत्त्याण्णव ही घेऊन मयूर काळे हा त्या चौकात आला. मात्र तो मार्ग नो एंट्री क्षेत्रात येत असल्याने पोलिसांनी त्याला थांबवले. पोलिसांनी शांतपणे नियम समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र काळे याने ते ऐकून घेण्यास नकार दिला. याऐवजी त्याने मी आमदाराचा पुतण्या आहे, मला थांबवण्याचा अधिकार तुम्हाला नाही, मी इथूनच जाणार असे म्हणत आरडाओरड सुरू केली. बॅरिकेडसमोर गाडी उभी करून पोलीस काहीही करू शकत नाहीत अशा प्रकारचे वाक्य उच्चारत तो उपस्थित अधिकाऱ्यांशी वाद घालू लागला. मयूर काळे याने वाहतूक पोलिसांसोबत केवळ उद्धटपणा केला नाही, तर सार्वजनिक ठिकाणी शिवीगाळ करत कायद्याचे उल्लंघन केले. घटनास्थळी उपस्थित असलेल्या इतर नागरिकांनीही या प्रकाराकडे नाराजीने पाहिले. पोलिसांनी संयम बाळगत परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर हवालदार सांगडे यांनी संबंधित इसमाविरुद्ध चाकण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. प्रतिनिधी सुनील घनवटसोबत Thalak ghadamod.